Welcome to Pro Trader family. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपला दुसरा chartpattern म्हणजे सिमेट्रिक ट्रायंगल chart pattern. आता ह्या chart पॅटर्नचा आपण बिहेवियर ऑन chart बघणार आहोत. tradingview.com वरती जाऊन ट्रायंगल ड्रॉ करून त्याचे स्टॉप लॉस काय असतील, टार्गेट काय असतील, ते सगळं बघणार आहोत. पण त्याच्या आधी सिमेट्रिकल ट्रायंगलचे दोन टाईप असतात. पहिला म्हणजे बेरिश. बेरिश म्हणजे काय की डाऊन साईडला जेव्हा ब्रेकडाऊन होतो, हा झाला ट्रायंगल तुमचा, असा एखादा ट्रायंगल फॉर्म होतो आणि जर डाऊन साईडला ब्रेकआउट आला आणि तो डाऊन साईडला मूव्ह केला त्याने तर त्याला म्हणतात बेरिश सिमेट्रिकल ट्रायंगल. त्याचप्रमाणे दुसरा काय असतो, बुलिश सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न. आता बुलिश सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न मध्ये काय होतं की वरच्या साईडला ब्रेकडाऊन होतं आणि जेव्हा वरच्या साईडला ब्रेकडाऊन होतं त्यावेळेस त्याचा ट्रेंड हा अपवर्ड असतो. आता इथं दोन गोष्ट महत्वाच्या आहेत. फॉर एक्झाम्पल, पहिल्यांदा बेरिशमध्ये काय की स्टॉकचा मुवमेंट आधीच बेरिश असतो, म्हणजे हा स्टॉक हा बेरिश मुवमेंटला असतो आणि त्यावेळेस ट्रायंगल फॉर्म झाला तर हा ब्रेकडाऊन हा बेरिश साईडला जर ब्रेकडाऊन झाला तर सेलला एंट्री घ्यायची आपण, म्हणजे बेरिश साईडला एंट्री घ्यायची. त्याचप्रमाणे जर बुलिश सिमेट्रिकल ट्रायंगलच्या बाबतीत जर बघायला गेलं तर हा स्टॉकचा ट्रेंड आधीच हा बुलिश असणार आहे आणि स्टॉकचा ट्रेंड हा बुलिश असल्यावरती जर सिमेट्रिकल ट्रायंगल तयार झाला आणि बुलिश साईडला जर ब्रेकडाऊन आलं तरच तुम्हाला एंट्री घ्यायची. असं नको व्हायला की हा <clears throat> stock जो आहे, फॉर एक्झाम्पल हा बेरिश स्टॉक आहे आणि बेरिश स्टॉकमध्ये इथं ब्रेकडाऊन झालंय अपवर्ड साईडला, तर त्यावेळेस तुम्हाला इथं एंट्री घ्यायची नाही. कारण का की बाबा हा स्टॉकचं मुवमेंट काय आहे सध्या का बेरिश साईडला मूव्ह करतोय म्हटल्यावरती तुम्हाला एंट्री पण बेरिश साईडलाच घ्यायला पाहिजे. सेम रूल याला बुलिश साईडला, बुलिश सिमेट्रिकल ट्रायंगलला अप्लाय होतो की बुलिश साईडला ब्रेकडाऊन झाला आणि स्टॉकची मुवमेंट जर बुलिश असेल तरच तुम्हाला हा चार्टचा मुवमेंट जो आहे तो बुलिश साईडला असणार आहे. आता इथं मी एक एक्झाम्पल घेतलेला आहे. आता आजची डेट आहे 21 ऑगस्ट आणि bajaj फिन्सर्वचा मी chart बघतोय. 1 वीक टाइम फ्रेम लावली आहे, त्याच्यामध्ये ट्रायंग्युलर पॅटर्न तयार झालेला आहे. आता इथं काय आहे, इथं bajaj फिन्सर्वचा जो ट्रेंड आहे तो असतानाचा अपवर्ड आहे. अपवर्ड असल्यामुळे <clears throat> आता 2-3 ट्रेडिंग सेशनमध्ये जर इथं ब्रेकआउट आला तर तुम्हाला ह्याची मुवमेंट अपवर्ड बघायला भेटू शकते. आता ह्याचे टार्गेट्स आणि स्टॉप लॉस काय असणार आहे ते मी आता थोड्या वेळात सांगतो, की ऑन chart सांगतो की टार्गेट आणि स्टॉप लॉस कसे ठेवायचे. त्यानंतर tcs जर हिस्टॉरिकल chart जर चेक केला तुम्ही तर असा एक Symmetrical triangle तयार झालेला दिसतो तुम्हाला आणि इथं अपवर्ड साईडला ब्रेकडाऊन आला, इथं एंट्री घेतली मी आणि माझे टार्गेट सक्सेसफुली अचीव्ह झालेले. आता इथं एंट्री का घेतली, कारण तुम्ही जर बघितलं तर त्याची हिस्ट्री चेक केली तर हा अपवर्ड डायरेक्शनला आहे. अपवर्ड डायरेक्शन असल्यावरती बुलिश साईडलाच एंट्री घ्यायची आणि जर डाऊनवर्ड साईडला असेल तर बेरिश साईडला एंट्री घ्यायची. ठीक आहे, तर आता आपण डायरेक्टली tradingview.com वरती जाऊयात. आता इथं मी काय केलंय की TCS चा chart ओपन केलाय, tata कन्सल्टन्सी सर्व्हिसेस. त्याची टाइम फ्रेम मी सेट केली आहे वन डे. टाइम फ्रेम इथून सेट करतात, डे, वन डे, तुम्ही कितीही लावू शकता, वन डे, वन वीक. आता मी सध्या वन डेची टाइम फ्रेम सेट केलेली आहे. आता आपण इथं <clears throat> हा बघा, इथं Symmetrical Triangle Pattern तयार झालेला आहे. असं कन्सिडर करूयात की इथून पुढे आपल्याला काय होणार आहे हे माहिती नाही. ठीक आहे, तर मी कोणकोणत्या गोष्टी चेक करणार एंट्रीसाठी, माझे टार्गेट्स काय असतील, माझा स्टॉप लॉस काय असेल, हे सगळं आपण आता बघणार आहोत. ठीक आहे, तर पहिल्यांदा मी काय चेक करेन की बाबा हा TCS चा जो स्टॉक आहे तो अप ट्रेंडला आहे का. मी थोडंसं पाठीमागं आलो तर मला दिसतंय की हा जो chart आहे हा अप ट्रेंडला आहे, म्हणजे ह्याची प्राइस अप ट्रेंडला आहे. ठीक आहे, पहिली गोष्ट कन्फर्म झाली, अप ट्रेंडला आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट मी काय चेक करणार, <clears throat> up ट्रेंडला आहे म्हटल्यावरती माझ्या डोक्यामध्ये एकच असणार की मला बुलिश साईडला एंट्री घ्यायची आणि मी वेट करणार ब्रेकडाऊनचा. ठीक आहे, तात्पुरतं मी ही लाईन जो आहे तो डिलीट करतो. ठीक आहे, इथून पुढे काय होणार आहे हे माहिती नाही, म्हणजे इथून पुढे काय होणार आहे हे मला माहिती नाही असं कन्सिडर करूया. आता मी काय वेट करतोय की हा जो Symmetrical Triangle आहे तो ब्रेकआउट व्हायची मी वेट करतोय. ठीक आहे, तर ही कॅन्डल जी दिसते तुम्हाला ही सध्याची, मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसेल. ठीक आहे, ठीक आहे, असा हा ट्रायंग्युलर पॅटर्न आहे. ठीक आहे, तर सध्या ही जी कॅन्डल आहे, ही जे या कॅन्डलने आपल्याला स्पष्ट दिसते की ब्रेकडाऊन आलेला आहे. आता ब्रेकडाऊन आलेला आहे म्हटल्यावरती बाय कुठं करायचं, स्टॉप लॉस कुठं करायचं, स्टॉप लॉस कुठं लावायचं हे बघूयात आपण लगेच. ठीक आहे, ठीक आहे, आता इथं मला कळालं की मला इथं एंट्री घेत ही ब्रेकडाऊन आलेली कॅन्डल आहे, ब्रेकडाऊनची कॅन्डल ही कन्सिडर केलेली आहे आपण. तर मी बाय कुठं करणार बघा, मी इथं हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो म्हणजे तुम्हाला समजेल की बाय कुठे करायचं. ठीक आहे, ब्रेकडाऊन ही वन डेची कॅन्डल आहे, लक्षात ठेवा. आता दुसऱ्या दिवशी मला माहिती आहे, आता मला बायसाठी एंट्री घ्यायची, मी कुठे एंट्री घेणार, इथे एंट्री घेणार, म्हणजे बायच्या कॅन्डलला कुठेही घेऊ शकता, इथे घ्या, इथे घ्या, इथे. ठीक आहे, ब्रेकडाऊन म्हणजे ब्रेकडाऊन कॅन्डलच्या इथे एंट्री घेतली. प्राइस काय आहे 3430, 3430 प्राइस आहे. इथे लिहून ठेवतो की माझी प्राइस किती आहे, 3430. ठीक आहे, इथे आपण बाय केलं 3430. आता स्टॉप लॉस कुठे असणार आहे? स्टॉप लॉस जी ब्रेकडाऊन कॅन्डल आहे ना त्याच्या ब्रेकडाऊन कॅन्डलच्या खाली स्टॉप लॉस असणार. ठीक आहे, ब्रेकडाऊन कॅन्डलच्या खाली स्टॉप लॉस, इथे स्टॉप लॉस लावायचा. स्टॉप लॉसची कॅन्डल मी रेडनी हायलाइट करतो. ठीक, सॉरी थोडं chart ओके, तर माझी इथे असणार आहे. ठीक आहे, ही झाली तुमचे स्टॉप लॉसची लाईन. स्टॉप लॉस कितीला आहे? 3395. स्टॉप लॉस पण लिहून ठेवतो मी, 3395 हा तुमचा स्टॉप लॉस आहे. आता टार्गेटचा आपण विचार घेऊया की टार्गेट काय असले पाहिजे तुमचे. ठीक आहे, हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो. पहिलं जे टार्गेट असणार आहे ना ते तुमचा ट्रायंगल पॅटर्न जिथून स्टार्ट होतो ना इथून स्टार्ट होतं, तिथे एक लाईन ड्रॉ केली, त्या लाईनला मी ब्ल्यू कलर देतो. ठीक आहे, हे तुमचं पहिलं टार्गेट असणार आहे. म्हणजे काय 3547, म्हणजे इथे 3547 हे झालं तुमचं पहिलं टार्गेट. आणि सेकंड टार्गेट तुमचं काय असणार आहे की ह्या ट्रायंगलची जेवढी लेंथ आहे ना तुमची त्याच्या हाफ लेंथ, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी इथं एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ करतो. फॉर एक्झाम्पल इथून ते इथपर्यंत मिडल त्याचा एवढा आहे, म्हणजे त्याची हाफ लेंथच्या वरती. ठीक आहे, इथं त्याचं तुमचं दुसरं टार्गेट असणार. ठीक आहे, तर मी इथं पण एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो जेणेकरून तुम्हाला समजावं. ऑलमोस्ट तिथपर्यंत गेलेलं आहे बघा, हे बघा नेक्स्ट पर्यंत म्हणजे 9 ऑक्टोबर पर्यंत तुमचं सेकंड टार्गेट पण अचीव झालेलं आहे. इथं तुम्ही स्टॉप लॉस लावत जर राहिला तर व्यवस्थितपणे तुम्हाला अचीव होऊन जातात तुमचे टार्गेट. तर असे टार्गेट आणि स्टॉप लॉस लावायचे. स्टॉप लॉस नेहमी ब्रेकडाऊन कॅन्डलच्या थोडंसं खाली लावायचा जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये फसणार नाही. आणि टार्गेट्स तुम्हाला माहितीच आहे, पहिलं टार्गेट्स हे जिथून ट्रायंगल चालू होणार आहे तिथं पहिलं टार्गेट असेल आणि दुसरं टार्गेट कुठे असणार आहे याच्या ही जी पूर्ण जी ट्रायंग्युलरची जी हाईट आहे ना त्याच्या निम्मी हाईट म्हणजे एवढी. आणि हे आयडियल झालं. शक्यतो इथून निम्म प्रॉफिट इथून बुक करायचं आणि जर रिस्की ट्रेडर असेल तर मग पूर्णपणे तुम्ही पूर्ण ट्रेंडमध्ये राहू शकता पूर्ण वेळ. ठीक आहे, हे झालं. वन डे आहे म्हटल्यावरती हे काय असणार आहे, स्विंग ट्रेडसाठीच असणार आहे. ठीक आहे, तर हा chartpattern म्हणजे बऱ्यापैकी ॲक्युरसी कव्हर करतो हा chartpattern. तर आता मी ही डिलीट करतो लाईन तात्पुरती. ठीक आहे, तर बघायला गेलं ना तर किती पॉईंट कव्हर होतात माहिती आहे का आपले? सपोज इथं मी एंट्री घेतली ना, हा स्टॉप लॉस मी इथं लावला फॉर एक्झाम्पल, आणि सपोज मी इथंच बुक केलं प्रॉफिट, म्हणजे 4.8 रिस्क रिवॉर्ड रेशो 4.8 तुमचा राहू शकतो. म्हणजे हा खूप आहे, 1.5 सुद्धा सफिशियंट आहे रिस्क टू रिवॉर्ड रेशो. म्हणजे तुम्ही रिस्क कितीची घेताय, तुम्ही रिस्क एवढ्याचीच घेताय, रिस्क एवढ्याचीच घेताय आणि तुमचं प्रॉफिट किती आहे, रिवॉर्ड किती आहे तुमचा, तर एवढा आहे. म्हणजे 189 म्हणजे जवळजवळ 190 पर क्वांटिटी तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता या स्ट्रॅटजीनं म्हणजे ट्रायंग्युलर पॅटर्न. फक्त इथं महत्त्वाचं काय आहे की ट्रेंड कोणता आहे तो खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे हा अप ट्रेंड असेल तर तुम्हाला अप ट्रेंडलाच एंट्री घ्यायची आहे. इथं जर ब्रेकडाऊन असेल, आता इथं पण ब्रेकडाऊन आलेलं आहे बघा डाऊन साईडला, पण मी इथं सेलसाठी एंट्री का नाही घेतली, कारण मला माहिती आहे ना की ट्रेंड कसा आहे, अप ट्रेंड आहे आणि मी डाऊन ट्रेंडला एंट्री घेतो, म्हणजे हे रॉंग आहे ना, हे चुकीचं आहे. तर मला अप ट्रेंडला जर ब्रेकडाऊन नाही झालं तर एंटर करू नका, स्टॉक सोडून द्या. <clears throat> ठीक आहे. तर हे झालं सिमेट्रिकल ट्रायंगल. आता दुसरं पण एक एक्झाम्पल आहे, मला वाटतं bajaj फिन्सर्वमध्ये आपण जे डॉक्युमेंट्समध्ये सांगितलं ना आता ते, ठीक आहे. तर bajaj फिन्सर्वचा स्विंग ट्रेडसाठी तुम्ही ट्राय करू शकता. स्विंग ट्रेडसाठी मी काय करतो, 1 वीकचा टाइम फ्रेम सेट करतो. 1 वीकचं bajaj फिन्सर्वचं टाइम सेट, 1 वीकची टाइम फ्रेम सेट केली आणि 1 वीकच्या टाइम फ्रेमवरती जर तुम्ही ऑब्झर्व केलं ना तर हा Symmetrical Triangle Pattern तयार झालेला आहे. पहिलं कन्फर्म काय करतोय मी की स्टॉक अप ट्रेंडला आहे का, हो आहे, कारण हा वाढतच चाललाय बघा, वाढतच चाललेला आहे. इथं थोडंसं डाऊन आले पण तो वाढलेलाच आहे बघा, वाढलेलाच आहे. ठीक आहे. <clears throat> हा सिमेट्रिकल ट्रायंगल आहे, म्हणजे हा अप ट्रेंडला आहे म्हणजे काय, माझ्या डोक्यात काय की मी फक्त यालाच एंट्री घेणार, कशाला, बुलिश साईडलाच एंट्री घेणार. म्हणजे ज्यावेळेस आता एक 9-10 ट्रेडिंग सेशनमध्ये ज्यावेळेस हे ब्रेकआउट देईल त्यावेळेस अप साईडला मी एंट्री घेणार. माझे टार्गेट्स काय ठेवणार मी, हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करतो लगेच. मी तुम्हाला सांगितलं होतं जिथून स्टार्ट झाले तिथे एक लाईन ड्रॉ करायची, म्हणजे <clears throat> 1929, 1929 रुपये पहिलं टार्गेट असेल. आणि दुसरं टार्गेट काय असणार आहे, मी एक छोटीशी लाईन ड्रॉ करतो इथून, सॉरी छोटीशी लाईन ड्रॉ करतो, म्हणजे हा ट्रायंगल सिलेक्ट नाही झाली.
तिथेच हॉरिझॉन्टल लाईन सिलेक्ट झाली, डबल ड्रॉ झाली. ठीक आहे, ट्रेंड लाईन मी सिलेक्ट करतो. इथून इथपर्यंत माझा हाफ ट्रायंगल आहे. इथून ही लाईन उचलून मी इथं टाकली. रफली ड्रॉ करतोय, तुम्ही पण ड्रॉ करा तुमच्या साईडला. आणि दुसरं टार्गेट जे असणार आहे तुमचं <clears throat> horizontal line इथे पण ड्रॉ करून घेऊया. म्हणजे 2235 रुपये, 2235 रुपये हे तुमचं टार्गेट असणार. हा bajaj फिनसर्वचा स्टॉक तुम्ही तुमच्या वॉच लिस्टला ऍड करा आणि ऑब्झर्व करत राहा की आपला हा पॅटर्न खरंच वर्क करतोय का. ठीक आहे, याच्यामध्ये एवढंच आहे, बाकी काय हे नाही. कारण <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्ही ट्रेंड कोणत्या साईडला चूज करताय, तर हे खूप महत्त्वाचं आहे. कारण अप ट्रेंड असेल तर तुम्हाला अप ट्रेंडलाच एंट्री घ्यावं लागणार आहे, डाऊन ट्रेंडला असेल तर तुम्हाला डाऊन ट्रेंडलाच एंट्री घ्यावी लागणार आहे. आता हे स्विंग ट्रेडसाठी सगळ्यात परफेक्ट chartpattern आहे. तुम्ही बँक निफ्टीला पण अप्लाय करू शकता. बँक निफ्टी जर तुम्ही करत असाल तर त्याला पण अप्लाय करू शकता. 15 मिनिटाची टाइम फ्रेमला पण अप्लाय होतं हे. तर स्विंग ट्रेडसाठी बेटर आहे. TCSचा पण उदाहरण घेऊ शकता तुम्ही. TCS मध्ये पण <clears throat> बऱ्यापैकी ट्रायंग्युलर पॅटर्न तयार झालेले आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली माझ्याकडून, हे बघ, ज्यावेळेस हे ट्रायंग्युलर पॅटर्न तुम्ही चेक करणार आहात ना, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची. मी TCSचा ट्रायंग्युलर पॅटर्न काढतो. <clears throat> TCSला मी वन डे टाइम फ्रेमला सेट करतो. ठीक आहे, हे सपोर्ट आणि रेजिस्टन्स कसे ड्रॉ करायचे ते आधीच्या व्हिडिओमध्ये झालेले आहेत, ते पण बघून घ्या नसेल समजलं तर. ठीक आहे, <clears throat> हे टार्गेट्स आपण दिलेले होते आणि इथं प्रॉफिट पण बुक केलेलं होतं आपण. ठीक आहे, <clears throat> हे मी काढून टाकतो सध्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची होती की हा ट्रायंग्युलर पॅटर्न जो आहे तो कसा पाहिजे की ही जी लाईन तुम्ही ड्रॉ करणार आहे, ही एक लाईन ड्रॉ केली, इथं एक ड्रॉ केली, ते ॲटलिस्ट 4 ते 5 वेळा टच झालं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, पहिल्यांदा इथं टच झालेलं आहे, इथं काय टच झालेलं नाही, सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ, 5 ठिकाणी टच झालेलं आहे. म्हणजे इथं असं नको आहे की इथं एकदा झालं, इथून वरती गेलं, इथून वरती गेलं, त्याला ट्रायंग्युलर पॅटर्न समजलं नाही. तर हे बऱ्यापैकी टच झालं पाहिजे, ॲटलिस्ट 4 वेळा तरी टच झालं पाहिजे. आता bajaj फिनसर्वचं बघायला गेलो, जर मी दाखवलं तुम्हाला 1 वीकचा chartpattern कुठे गेला, अरे कुठे काय झालं, ठीक आहे. <clears throat> हां, आता इथे बघा bajaj फिनसर्वचा 1 वीकचा chartpattern आहे. इथून खाली आला, इथं एकदा टच झाला, इथून वरती गेला, दुसऱ्यांदा टच झाला, इथून खाली गेला, तिसऱ्यांदा टच झाला, इथं खाली जाऊन वरती आला, इथून खाली गेला, चौथ्यांदा टच झाला, इथून इथे आला, इथे आला, इथं टच झाला, पाचव्यांदा आला, इथून खाली आला, म्हणजे बऱ्यापैकी टच झालेला आहे. तुम्ही इथं बिंदास एंट्री करू शकता. ॲटलिस्ट 4 ठिकाणी 4 वेळा तरी टच झालं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधी सांगितलेली, अप ट्रेंडला असेल तर अप ट्रेंडलाच, डाऊन ट्रेंडला असेल तर डाऊन ट्रेंडलाच. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचंय, तुमच्या वॉच लिस्टमध्ये ऍड करायचे स्टॉक.
कुठे कुठे <clears throat> triangular pattern तयार झालेला आहे तो मार्क करायचे आणि 2-3 स्टॉक असे ठेवायचे की जिथे करंटली त्याचं बिहेवियर चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की ब्रेकडाऊनला पेपर ट्रेडिंग करा आधी, नसेल जमेल तर, किंवा मग थोडीशी कमी क्वांटिटीमध्ये घ्या, 10-20 क्वांटिटीमध्ये तुम्ही एक बघा 10-20 क्वांटिटीमध्ये बाय करून तुम्ही खरंच तुमचं ॲनालिसिस बरोबर येते का त्याच्यानुसार करत राहा आणि नंतर मग जास्त क्वांटिटीसाठी तुम्ही ट्रेड घेऊ शकता. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या लेक्चरमध्ये आपण, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सगळे chartpattern तयार करणार आहोत, सगळे chartpattern एक्सप्लेन करणार आहोत. ठीक आहे, सो thank you.